जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत ते. तर मग चला सुरू करूयात. मी तुम्हाला आज एक गोष्ट मनापासून सांगते. खूप लोक आहेत जे मांसाहार करतात, आवडीने खातात आणि त्याचवेळी स्वामींची भक्तीही करतात, सेवा करतात. पण त्यांच्या मनात एकच भीती सतत असते, मी मांस खातो, मग स्वामी माझी सेवा स्वीकारतील का? माझ्यावर रागावतील का? शिक्षा करतील का? असे अनेक प्रश्न मनात येतात. ही भीती मी तुमच्या मनातून आज संपवते. कारण ऐका, स्वामी कधीच तुमच्या ताटात डोकावून बघत नाहीत. स्वामी मन बघतात, ते मनात बघतात. तुम्ही काय खाता हे त्यांना महत्त्वाचं नाही, तुम्ही कसे जगता हे त्यांना महत्त्वाचं आहे. मी म्हणूनच सांगते, आयुष्य एकदाच मिळतं, मन मारून जगू नका. तुम्हाला मांसाहार आवडत असेल, खात असाल, ते चूक नाही, पण त्याचबरोबर भक्ती, सेवा, श्रद्धा हेही ठेवता येतं. बोलावं तितकं कमी. मन स्वच्छ असेल ना, तर मांसाहार करूनही सेवा पवित्र होते. आता काही नियम जे मन शांत ठेवण्यासाठी मदत करतात. 1. ज्या दिवशी मांसाहार करता त्या दिवशी देवळात जाऊ नका, केंद्रात जाऊ नका, स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहू नका, कारण मन हलकं नसतं. नंबर 2, त्या दिवशी माळ जपू नका, चिंतन करा, पण स्पर्श टाळा. ग्रंथाला स्पर्श करू नका. ग्रंथ म्हणजे ज्ञान आणि ज्ञान शांत मनाने घेतलं तरच टिकतं. हे नियम शिक्षा नाहीत, मनाची तयारी आहे. भरपूर नामस्मरण करा, चिंतन करा आणि मन शांत ठेवा. आता खरी गोष्ट जी लोक विसरतात. काही लोक शाकाहारी असतात, मांसाला हातही लावत नाहीत, सगळे नियम पाळतात, पण बोलतात धारदार, वागतात उद्धट, कपट भरलेले, दुसऱ्यांना दुःख देतात आणि तरीही म्हणतात मी स्वामी सेवा करतो. अशी सेवा स्वामी स्वीकारतील का? नाही, कारण वागणूक जास्त पवित्र हवी, ताट नाही. आणि याच्या उलट तुम्ही मांसाहार करत असाल, पण तुम्ही कोणाला दुखवत नाही, कोणाला त्रास देत नाही, मन शुद्ध ठेवता, इतरांच्या भावनेची काळजी घेता, तर अशी सेवा ही स्वामी नक्कीच स्वीकारतात. कारण स्वामी शोधतात ते मन निर्दोष, निर्मळ, निरागस. शेवटी मी एवढंच सांगते, मांसाहारामुळे देव दूर जात नाही, दूर जातं ते मनातील चुकीच्या भावनांमुळे. मन स्वच्छ ठेवा, वागणूक प्रेमाची ठेवा, भक्ती मनापासून करा. बाकी स्वामी तुमच्यावर रागावतच नाहीत, ते फक्त तुमची भावना पाहतात. जर आपण अशी अट घातली की स्वामी सेवा करायची असेल तर मांसाहार सोडावा लागेल, पण आज सर्वजणच, जसं की 80% लोक हे मांसाहार करतात आणि ते स्वामी भक्तसुद्धा आहेत. त्यामुळं असं नाही ना, आपण आयुष्य एकदाच असतं, आपण मन मारून जगलो, मन मारून राहिलो तर काय अर्थ आहे? तुम्ही तुमचं मन सुंदर ठेवा, पवित्र ठेवा, दुसऱ्याबद्दलची भावना शुद्ध ठेवा. बाकी स्वामींना खुश करण्यासाठी ह्याचीच गरज आहे, दुसरे कशाचीही नाही. मांसाहार करूनही शांत मनाने सेवा करणारा भक्त स्वामींना जास्त प्रिय असतो. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमच्या मनातली शंका दूर झाली असेल अशी आशा करते आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.